राम राम, शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे ही देवाच्या चरणी प्रार्थना करते. तर चला, आज आपली सकाळपासून सुरुवात. परवा दिवसभर काम आवरून आवरून खूप थकून गेले होते, तर खूप उशीर उठायला झाला. तर आज दूध पिशवी नव्हती चहाला, तर म्हटलं आता दुकानावरून दूध पिशवी घेऊन येऊ. दूध पिशवी आणायला चालले मैत्रिणींनो दुकानावरून, कोणी येणार नव्हतं तिकडून. तर मग म्हटलं आता दूध पिशवी आणू. तर खाली आले बघा, चला दुकानावर आले, दुकानावरून परत घरी आले. भांड्याचा पसारा पडला मैत्रिणींनो आणि दुकानात गेले. भांड्याची साबण आणायचं लक्ष नाही राहिलं आणि भांडे घासायला दुसरी साबण नव्हती, तर त्या साबणीनं घासून घेतले मैत्रिणींनो, पण भांडे काही निघाले नाही. आता इथं बघा, हे बेसिंगचा हात धुवायचा बेसिंग राहतं ना, त्याचा पाईप खराब झालेला होता. तर ते पाईप ना खूप काळपट काळपट दिसू लागला. बोरचं पाणी आहे, तर बोरच्या पाण्यानं ना खूप कसं आहे काही साफसफाई केली ना तर खूप लवकर वस्तू खराब होऊन जाते आता. तर मग ते साफसफाई करताना मला चांगला नाही वाटला, मग तो पाईप ना काढून टाकला, नवीन आणला, तो बसवायचा आहे मैत्रिणींनो. आता झाडू मारून घेते. झाडू मारून चांगला असा काना कोपरा जर झाडू मारला तरच बरं वाटत आहे, जराशी मनाला शांती, नाही तर मग बसू वाटत नाही घरामध्ये, उभं वारं सुटतं मैत्रिणींनो. त्याच्यामुळं ना मला झाडू ना असा मारते मी, तर वैशूला इतका झाडू चांगला आवडतो की म्हणते आई तू झाडू खरंच खूप चांगला मारतीस. तर हे असं आपली रोजची कामं आहे मैत्रिणींनो, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कामच कामं राहते, तर जराशी पण फुरसूत राहत नाही आहे. तर आता झाडू मारून झाला आपला, तर आपल्याला ना आता इथं फरशी पुसून घ्यायची मस्त छान. तर मैत्रिणींनो, ते मला गालाचा पोचा आणायचा होता, ते त्या मागच्या वेळेस मी नाशिक गेले होते पण तेव्हा नाही आणला, आणला असता तर बरं झालं असतं. जिकडं तो गालाचा जवळजवळ 200-300 रुपयाचा फरक पडतो. तर मेट्रो मॉलला जातो ना आम्ही, तर तिथून आणेल, आता दुसऱ्या वेळेस घेऊन येईन. मग आता ना फरशी पुसून घेते. तर याचं हात डबल हात मारून घ्यायचा मैत्रीण. फरशी कशी पुसायची, आता माझ्याकडे जेवढ्याही बाया येत होत्या ना, तर त्या फरशी त्यांना मला सांगावं लागायची अशी पुसून घ्या. त्यानेच ते एक हात मारायचा आणि झालं. तर फरशी चिकट चिकट होती, पायाला चिटकत येतं, असं वाटतं की फरशीच नाही पुसली. तर आधी पहिल्यांदा ओला कपडा करून चांगला छान मस्त धापत्या हाताने पुसून घ्यायची, परत तो कपडा पिळून घ्यायचा आणि परत एक हात मारायचा. अशी फरशी चमाचमा करते खूप छान. एकदा जर फरशीवर बसलं तर असं उठूशी वाटत नाही, असं इतकी छान पुसल्या जाते मैत्रिणींनो फरशी. तर चला आता इथं आपण झाले आता आपले कामं आवरून सगळे. आता इथं एलर्जीसाठी आपल्याला थोडंसं लिंबू पाणी घ्यायचं, तर लिंबू पाणी घेते. 2-3 दिवस झाले घेतलंच नव्हतं, 2-3 दिवसातून एकदा घेतलं तरी चालतं लिंबू पाणी मैत्रिणींनो. तर आता लिंबू पाणी पिऊ आपण आणि नंतर मग बाकीचे. आणि मैत्रिणींनो, आज ना मला एक कमेंट आलेली आहे, की मसाले भाताची रेसिपी पाठवा. तर मग आपल्याला ना असाही मसाले भात करायचा होता अगोदरच. तर मग आता मसाले भाताची आपल्याला रेसिपी करायची आहे छान मस्त, कारण आम्ही दोघंच आहे, दीपक आणि मीच आहे जेवायला. तर मग म्हटलं आता काय करू, तर आधीच विचार होता मसाले भाताचा. तर मग आता आपल्याला मसाले भात करायचा आहे. तर दोन तीन प्रकारचा राहतो माझा मसाले भात. एक हिरव्या मिरचीचा राहतो, एक साधा राहतो आणि एक थोडासा सगळे मसाले टाकून, थोडासा काळा मसाला वगैरे टाकून मी ते करते. तर आता आपण चला रेसिपीला सुरुवात करू मसाले भाताच्या. कमेंट वाचली आणि नंतर मग म्हटलं आता आपल्याला करायचंच होतं, तर मग आजच करून टाकू. तर त्या कमेंटसाठी आपण मसाले भात छान मस्त करू मैत्रिणींनो रेसिपी. तर चला आता इथे सगळी तयारी करून घेते मी, घेतलेली आहे थोडी, आता अजून घ्यायची आहे थोडीशी तयारी करून. तर चला बघू मसाले भात कसा करायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघा आता इथे सगळ्यात पहिले आपण तांदूळ घेतले. हे लचकरी तांदूळ आहे, आपल्या दुकानातच राहतो विकायला, 70 रुपये किलोवाला. आता याच्यातनं मसुराची डाळ टाकली मी, तर तुम्ही कधी मसुराची टाका. इथं एव्हरेस्ट मटन मसाला घेतला, इथं मॅगी मसाला घेतला. आता आपण हे घेतलं एवढं. त्याच्यानंतर आपल्याला आता इकडं बघा काय काय घेतले साहित्य. ह्याच्यात थोडीशी लाल मिरची पावडर, हळद, काळा मसाला थोडासा. माझ्याकडं कोथिंबीर नाही आहे तर मग धने पावडर घेतली, धने पण नव्हते. धने असले तर धने टाकू शकतो आपण, कोथिंबीर नसली तर, आणि असली तर मग काही गरज नाही आहे. ते एवढं. आता इथं खोबरं घेतलं. आता दोनच माणसाची आपल्याला मसाले भात बनवायचा आहे ना, तर एवढं साहित्य घेतले. तुमच्या घरात तुम्हाला जेवढ्याला बनवायचे त्याच्याप्रमाणे तुम्ही घ्या. आता इथं खोबरं घेतलं, थोडीशी अद्रक घेतली, अद्रक थोडीशी सुकलेलीच आहे. मैत्रिणींनो, रविवार आहे, आज बाजारात जायचं आहे. तर आता हे लसूण अद्रक छान मस्त आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं बारीक. आणि हप्ता झाला बाजारात गेलेलीच नव्हते, पण जायचं आहे आज. आता इथं कांदा घेतला चांगला कापून बारीक आणि इथं कढीपत्ता घेतला. तर हे मसाले भाताचं सगळं साहित्य आहे. तर मसाले भात बनवायचा आपल्याला असा. हे मिक्सरमधून काढून घेतलं ते आपलं काय खोबरं, लसूण आणि अद्रक. आता हे आपल्याला सगळे मसाले, थोडासा एव्हरेस्ट मटण मसाला घ्यायचा, मॅगी मसाला घ्यायचा. असा मसाले भात करून बघा, इतका छान लागतो. हा एक प्रकार झाला. अजून एक हिरव्या मिरचीचा राहतो, तो दुसरा एक प्रकार आहे. आणि तिसरा साधा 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 चालू चालू बनवायचा. आता मी याच्यात बटाटे नाही टाकत. बटाटे का नाही टाकत? बटाटे भात कसा पाण्यातलाच राहतो आणि बटाटे जमिनीतले पाण्यातलेच राहतात, तर त्याच्यामुळे ना ते पानचट लागते. तर त्याच्यामुळे दीपकला तर अजिबात आवडत नाही बटाटे खिचडीमध्ये टाकलेले. तो म्हणतो टाकूच नको आणि आम्ही टाकत नाही. आता इथं कांदा छान भाजून घेतला मस्त. मैत्रिणींनो, हे कुकर आहे, खूप जुनं झालं आहे, नवं काढायचं होतं पण ते काढलं नाही. आता आम्हाला भेटलेलं कुकर आहे ते, सुहानावाल्याकडून भेटतं मसाल्या वगैरेवर, तर ते भेटलेलं आहे, पण ते काय काढलं नाही अजून आपण. तर आता इथं बघा ते आपण टाकून दिलं त्याच्यात मसाला, मिरची सगळं. पाणी गरम करायला ठेवलं इकडं. आता हे शेंदा मीठ आहे, शेंदा मीठ वापरते मी. शेंदा मीठ वापरायचं, चांगलं राहतं, हानिकारक जास्त राहत नाही दुसऱ्या मिठापेक्षा. तर आमच्या दुकान आहे विकायला, 50 रुपयाला पुडी आहे शेंदा मिठाची मैत्रिणींनो. आता इथं आपण टाकलं टमाटं. आता टमाटं हे आम्ही जास्त काही टाकत नाहीत भाज्यांना, हे मसाले भातांना. कोणी काय कोणी काय टाकतं, प्रत्येकाची पसंती राहते, प्रत्येकाची आवड राहते. तर मी साधा सोपा असा राहतो माझा मसाले भात. आता याच्यात टाकलेली आपण मसूर डाळ. तर कोणी मुगाची डाळ टाकता, कधी कधी मुगाची डाळ टाका, सालट्याची टाका, बिना सालट्यात टाका, कधी तुरीची टाका, कधी मसुराची टाका. तर अशी डाळ टाकून आपण मसाले भात कधी कधी कसा कधी कसा करून घ्यायचा. एकच सारखा एकच प्रकारचा खाल्ला ना तर कंटाळा येतो ना मैत्रिणींनो, तर मग कधी वेगळं वेगळं बनवायचं. आता हे झालं आणि गरम पाणी करून टाकायचं. आता आपल्याला लावून द्यायचं. मस्त छान बघा किती छान झाला आहे, दिसताच कसा दिसतोय. मसाले भाताची जर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. वैशू आली आहे बघा, ती येणारच होती पण आज लवकर आली. तर आता आपण इथं ना मसाले भात झाला, जेवायचं आहे आपल्याला, जेवायला बसायचं आहे. खूप छान झाला. आता इथं लोणचं, कांदा, मसाले भात घेतला आहे, पापड आहे. पापड तळायचे होते पण तेल नव्हतं मैत्रिणींनो. दुकानात तेल वगैरे राहतं, हे राहतं, पण तेल नव्हतं. तर आता आपल्याला बघा हे डबल काम झालं कपड्यांचं. परवाचे कपडे राहिले, वरसल राहिले होते, ते नेऊन वाळत टाकले, वाळत टाकले, चांगले वाळले, लक्ष दिलं नाही, पाऊस आला. चला मी तुम्हाला पोळ्याचा बाजार दाखवते. तर आपण आलो होतो बाजारामध्ये, यायचं नव्हतं, खूप लांब होता, पण हिरव्या मिरच्या संपलेल्या होत्या म्हणून आले होते. मैत्रिणी इथं काकड्या घेते, काकड्याचा व्हिडिओ काढून घेऊ लागले. तर तिथं तो पोरगा आहे छोटा, तो पोरगा म्हणे व्हिडिओ का बरं काढून घेताय आमचे? तर म्हटलं थांब थांब थांब, तुझे ना कंप्लीट करते, असं त्याला मुद्दामच हसत हसत म्हणलं. तर तो मग घाबरायला लागला. म्हटलं दादा यूट्यूब चॅनल आहे आमचं. तर ते म्हणे हा का? मग म्हटलं थांब तुला घेते व्हिडिओमध्ये. तर बघा आता इथं हे मसालेवाला म्हणे वैशूला, कधी आली वैशू? ते आपलंच गिऱ्हाईक आहे, मोरेनगरमध्येच राहते. तर वैशूला म्हणे लग्न झालं तसं दिसलीच नाही, आता दिसली का? तर मैत्रिणींनो त्यांचे मसाल्याचं धंदा आहे, तर ते बाजारात असे मसाले वगैरे घेऊन बसत राहते. तर बघा या गोळ्या वगैरे, इलायचीच्या पुड्या वगैरे सगळं राहतं यांच्याकडं. 10-10 रुपयावाल्या पुड्या राहत्यात वाटतं. आता इथं पुढं मला गवारीच्या शेंगा दिसल्या छान, तर त्या गवारीच्या शेंगा 30 रुपये पावशेर आहे, गावठी होत्या म्हणून घेतल्या मी. याच्या अगोदर दिसल्या होत्या पण त्या काय गावठी नव्हत्या. गाजरं घेतले इथं, शेंगा घेतल्या. तर मैत्रिणींनो हे असा होता आपला रविवारचा कालचा बाजार पण होता, पोळ्याचा बाजार पण होता. खूप आणि इतकी फजिती झाली, नंतर खूप उशीर झाला येताना. तर असा पाऊस आला, मग थोडंसं थांबलो जराशी, परत पाऊस आला, बारीक बारीक येऊ लागला. मग वैशू म्हणे चल आई आता कवर थांबती. आलो पुढं. आता इथे एक फाटा म्हणून आहे आमचा निफाड फाटा, तर निफाड फाट्यावर हे बैलाच्या साजाचं दुकान लागलेलं आहे. राम राम सगळ्यांना.